नमस्कार, आज आपण मकरसंक्रांती विशेष अगदी झटपट मोजक्या साहित्यात तयार होणारे तसेच मुलांसाठीही अतिशय पौष्टिक असे सहा प्रकारचे पदार्थ बनवतोय. पहिला पदार्थ बनवण्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलाय. या ठिकाणी तुम्ही एखादी कढईही वापरू शकता. पॅन एकदम कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी एक कप गूळ घेतलाय. वजनी प्रमाणात हा गूळ शंभर ग्रॅम आहे. आता हा गूळ या पॅनमध्ये घालायचा. या ठिकाणी तुम्ही कोणताही गूळ वापरू शकता. गूळ पॅनमध्ये काढला की गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि आता हा गूळ पूर्णपणे वितळवून घ्यायचा. हा पदार्थ जो आपण आता तयार करतोय तो मुलांसाठी तर अतिशय पौष्टिक आहे. गूळ पॅनमध्ये घातल्यानंतर मिक्स करून तो वितळायला लागला की आता याच्यामध्ये एक चमचा तूप घालायचं आणि मध्यम आचेवरती चमच्याने मिक्स करत हा गूळ छान वितळवून घ्यायचा. गूळ वितळवून घेतल्यानंतर पाक तयार झाला आहे का नाही हे कसं ओळखायचं यासाठी इथे मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. तर इथे गूळ पूर्णपणे वितळवून घेतलाय. गूळ पूर्णपणे वितळवून घेतला की एक अर्धा सेकंद आणखी मध्यम आचेवरती चमच्याने असाच मिक्स करत राहायचा. त्यानंतर गॅसचा फ्लेम पूर्णपणे कमी करायचा आणि इथे एका वाटीमध्ये मी पाणी घेतलंय, त्यामध्ये आपण जो पाक तयार करून घेतलाय तो घालायचा. तर इथे पाक पाण्यात घातल्यानंतर तुम्ही बघू शकता तो पाण्यामध्ये मिक्स होत नाहीये, तर इथे त्याचा एक गोळा तयार झालाय, म्हणजे आपला पाक परफेक्ट बनून तयार आहे. तर इथे आपला परफेक्ट पाक तयार झालाय. आता गॅस बंद करायचा आणि जो पाक तयार करून घेतलाय त्यामध्ये इथे मी शंभर ग्रॅम शेंगदाणे भाजून त्याची सालं काढून घेतली आहेत ते घालायचे. तर इथे मी तुम्हाला प्रमाण पुन्हा एकदा सांगते. मी शंभर ग्रॅम गूळ घेतला होता, त्यासाठी यामध्ये शंभर ग्रॅम शेंगदाणेच घातले आहेत. आता हे शेंगदाणे गुळामध्ये छान मिक्स करून घ्यायचे. तर इथे शेंगदाणे पाकामध्ये छान एकसारखे मिक्स करून घेतले आहेत. आता याचे आपण लाडू तयार करून घेऊयात. तर हे मिश्रण जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच याचे लाडू वळले जातात. मिश्रण थंड झाल्यानंतर लाडू वळले जात नाहीत. जर मिश्रण थंड झालं तर गॅस पुन्हा करून हे मिश्रण थोडंसं गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर लाडू वळायचे. लाडू वळण्यासाठी इथे एका वाटीमध्ये मी पाणी घेतले. ते पाणी थोडं थोडं हाताला लावायचं आणि तयार केलेल्या मिश्रणातलं थोडंसं मिश्रण हातावरती घेऊन त्याचे अशा पद्धतीने लाडू तयार करून घ्यायचे. मिश्रण गरम आहे त्यामुळे लाडू वळताना हाताला लावण्यासाठी इथे तेल किंवा तुपाचा वापर करायचा नाही, पाण्याचाच वापर करायचा आणि अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी हाताला लावून सर्व मिश्रणाचे लाडू तयार करून घ्यायचे. तुम्हाला जर जास्त लाडू तयार करायचे असतील तर इथे मी जे प्रमाण सांगितलं आहे त्याच्यात डबल सर्व साहित्य घेऊन तुम्ही जास्त प्रमाणातही लाडू बनवू शकता. आणि इथे तुम्ही बघू शकता सर्व लाडू बनवून तयार झालेत. तुम्ही हे गूळ शेंगदाण्याचे लाडू संक्रांतीला तर बनवू शकता, पण मुलांसाठी रोज एक लाडू खाण्यासाठी खूपच पौष्टिक आहे, तर एकदा नक्की ट्राय करा.
दुसरा पदार्थ बनवण्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलाय. पॅन गरम होतोय तोपर्यंत एखादा डब्बा किंवा टीन किंवा एखादी खोलगट थाळी घ्यायची आणि त्याला अशा पद्धतीने तेल किंवा तुपाने ग्रीस करून घ्यायचं. पॅन गरम झाला की आता त्यामध्ये एक मोठा चमचा तूप घालायचं. तूप वितळलं आणि गरम झालं की आता यामध्ये अर्धा कप गूळ घालायचा आणि तुपासोबत मिक्स करून फक्त वितळवून घ्यायचा. तर या ठिकाणी आपल्याला कोणत्याही प्रकारचा पाक तयार करायचा नाहीये, तर इथे गूळ फक्त वितळवून घ्यायचा आहे. त्यामुळे मध्यम आचेवरती अशा पद्धतीने चमच्याने मिक्स करत गूळ फक्त वितळवून घ्यायचा. गूळ वितळवून घेतल्यानंतर त्याच्यावरती अशा पद्धतीने फेस यायला लागला की गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा. आणि इथे मी दीड कप शेंगदाणे भाजून त्याची सालं काढून मिक्सरला जाडसर वाटून पावडर बनवून घेतली आहे, ती यामध्ये घालायची. त्यानंतर गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा आणि आता हे सर्व गुळामध्ये मिक्स करून छान एकजीव करून घ्यायचं. गूळ आणि शेंगदाण्याची पावडर मिक्स करून छान एकजीव करून झाली की गॅस बंद करायचा आणि आपण ज्या डब्याला तुपानी ग्रीस करून घेतलं होतं त्यामध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं. मिश्रण डब्यामध्ये काढून घेतलं की ते आता अशा पद्धतीने हाताने दाबून सेट करून घ्यायचं. तर हे मिश्रण एकसारखं पसरवून घ्यायचं आहे, त्यासाठी इथे मी ग्लास घेतलाय आणि ग्लासनी अशा पद्धतीने प्रेस करत हे एकसारखं पसरवून घेतलंय. या ठिकाणी तुम्ही एखादी वाटी किंवा फुलपात्रही वापरू शकता. हे थोडंसं कोमट आहे तोपर्यंतच याच्यावरती कट मारून घ्यायचे, म्हणजे थंड झाल्यानंतर याच्या छान वड्या पडतील. जर आत्ता तुम्ही कट मारून नाही घेतले तर थंड झाल्यानंतर याच्या वड्याही व्यवस्थित पडणार नाहीत. अशा पद्धतीने कट मारून घेतल्यानंतर हे डब्यामध्ये असंच ठेवायचं आणि पंधरा ते वीस मिनिटं पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. तर इथे हे मी वीस मिनिटं पूर्णपणे थंड होऊ दिले. त्यानंतर इथे मी एक मोठी ताटली घेतली आहे. आता त्याच्यामध्ये हा डबा पलटी करायचा आणि त्यातील वड्या ताटलीमध्ये काढून घ्यायच्या. आपण डब्याला तुपाने ग्रीस केले त्यामुळे ह्या वड्या डब्यामधून अगदी सहज निघतात. आणि इथे तुम्ही बघू शकता गूळ शेंगदाण्याची किती मस्त बर्फी तयार झाली आहे. आणि ही बर्फी जरी शेंगदाण्याची असली तरी खाताना अगदी खव्याची असल्यासारखी याची चव लागते आणि बनवायला तर एकदम सोपी आहे. अगदी नवीन शिकणारे असले आणि पहिल्यांदा काहीतरी गोड पदार्थ बनवायचा असला तर ही बर्फी नक्की ट्राय करा. बनवायला एकदम सोपी आहे, कमी साहित्यात बनून तयार होते, चवीला एकदम अप्रतिम लागते. वीस ते पंचवीस दिवस हवाबंद डब्यामध्ये छान टिकते. तर या संक्रांतीला ही गूळ शेंगदाण्याची बर्फी एकदा नक्की ट्राय करा. तिसरा पदार्थ बनवण्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलाय. पॅन गरम झाला की इथे मी एक कप पांढरे तीळ घेतले आहेत, ते घालायचे. वजनी प्रमाणात हे तीळ शंभर ग्रॅम आहेत. आता हे तीळ मध्यम आचेवरती छान हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. तर इथे तीळ भाजताना तीळ जास्त हाय फ्लेमवरती भाजायचे नाहीत, नाहीतर ते लगेच करपू शकतात. तीळ मध्यम आचेवर छान हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतले की ते आता एका ताटामध्ये काढून घेऊयात. तर इथे मी तीळ एका ताटामध्ये काढून घेतले आहेत. त्यानंतर गॅसवर तोच पॅन गरम करायला ठेवायचा आणि त्यामध्ये एक मोठा चमचा तूप घालायचं.
तूप पॅनमध्ये घातल्यानंतर सर्वात आधी ते वितळवून थोडंसं गरम करून घ्यायचं. तूप गरम झालं की आता इथे मी एक कप गूळ घेतलाय, तो यामध्ये घालायचा. गूळ तुम्ही कोणत्याही भांड्याने मोजून घेत असाल तेव्हा गूळ शक्यतो त्या भांड्यामध्ये चिरूनच भरा, म्हणजे गुळाचं प्रमाण अगदी अचूक होईल. त्यानंतर आता हा गूळ मध्यम आचेवरती एकसारखा मिक्स करत वितळवून घ्यायचा. या ठिकाणी जर तुम्ही गूळ चिरून घेतला तर हाही फायदा होतो की तुम्ही जो पाक बनवता तो गूळ लगेच वितळल्यामुळे अगदी परफेक्ट बनतो आणि जर गूळ वितळायला उशीर लागत असेल तर पाकही पुढे निघून जातो आणि आपले लाडू एकदम कडक तयार होतात. गूळ वितळायला लागला की आता याच्यामध्ये पाव कप पाणी घालायचं आणि या पाण्यामध्ये गूळ मिक्स करून एकसारखं फिरवत राहायचं. तर इथे मी गूळ मध्यम आचेवरती एक तीन मिनटं अशाच पद्धतीने मिक्स करून घेतलाय आणि तुम्ही बघू शकता याच्यावरती फेस यायला लागलाय. तर हे तिळाचे लाडू बनवताना तुम्हाला पाक करायची गरज नाही. गूळ वितळून घेतल्यानंतर याच्यावरती असा फेस यायला लागला की समजून जायचं आपला पाक तयार आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे भाजून त्याची सालं काढून खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतले आहेत ते घालायचे आणि त्यानंतर आपण जे तीळ भाजून घेतले होते तेही यामध्ये घालायचे. त्यानंतर आता हे गूळ आणि तीळ गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि या बनवून घेतलेल्या गुळाच्या पाकामध्ये मिक्स करून घ्यायचा. तर हे मिक्स करून घेत असताना पुन्हा एकदा लक्षात ठेवा, गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आहे आणि त्यानंतरच हे पाकामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी तीळ आणि शेंगदाणे एकसारखे या पाकामध्ये मिक्स करून घेतले आहेत. आता गॅस बंद करायचा आणि याचे लाडू बनवून घ्यायचे. तर हे गरम आहे तोपर्यंतच आपल्याला याचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे एका वाटीमध्ये मी हाताला लावण्यासाठी थंड पाणी घेतलंय. थंड पाणी हाताला लावून हे लाडू आपल्याला वळून घ्यायचे आहेत, म्हणजे हातालाही चटके बसणार नाहीत. तर इथे अशा पद्धतीने हाताला पाणी लावायचं आणि जेवढा तुम्हाला लाडू बनवायचा आहे तेवढं मिश्रण हातावरती घ्यायचं आणि अशा पद्धतीने गोल फिरवून याचे लाडू बनवून घ्यायचे. तर हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच याचे लाडू बनवून घ्यायचे. हे मिश्रण जर थंड झालं तर याचे लाडू वळले जाणार नाहीत आणि बनवताही येणार नाहीत. आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त लाडू तयार झालाय. आता अशा पद्धतीनेच राहिलेल्या सर्व मिश्रणाचे लाडूही आपण बनवून घेऊयात. तर हे लाडू बनवतानाही हाताला लावण्यासाठी इथे पाण्याचाच वापर करा, तूप किंवा तेलाचा वापर करू नका. आणि इथे तुम्ही बघू शकता सर्व मिश्रणाचे आपले लाडू बनवून तयार झालेत. तर हे झटपट तयार होणारे कोणताही पाक न करता तीळ शेंगदाण्याचे लाडू या संक्रांतीला नक्की बनवा. आणि हे लाडू हवाबंद डब्यामध्ये एक वीस ते पंचवीस दिवस अगदी छान टिकतात, त्यामुळे नक्की ट्राय करा. आता आपण चौथा पदार्थ बनवून घेऊया. त्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलाय. पॅन गरम झाला की आता याच्यामध्ये इथे मी दीड कप पोहे स्वच्छ चाळून घेतले आहेत ते घालायचे. आणि हे पोहे आपण जे रेग्युलर पोहे बनवण्यासाठी वापरतो तेच आहेत. पोहे पॅनमध्ये घातले की आता ते मध्यम आचेवरती हलका सोनेरी रंग येईपर्यंत आणि छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे.
तर इथे तुम्ही बघू शकता पोह्यांना हलका सोनेरी रंग आलेला आहे आणि पोहेही छान खरपूस कुरकुरीत होईपर्यंत भाजून झाले. तुम्ही बघू शकता पोहे हातावरती घेऊन ते अशा पद्धतीने चुरडले की छान चुरडले जात आहेत. तर इथे आपल्याला जसे हवे आहेत तसे पोहे भाजून एकदम परफेक्ट तयार आहेत. आता हे एका डिशमध्ये काढून घेऊयात. पोहे डिशमध्ये काढून घेतले की आता पॅन गॅसवर पुन्हा गरम करायला ठेवायचा आणि त्यामध्ये वन थर्ड कप म्हणजे पाऊण कप गूळ घालायचा. तर इथे तुम्ही बघू शकता एका कपाला थोडासा कमी गूळ मी या ठिकाणी घेतलाय. गूळ पॅनमध्ये घातला की आता त्यामध्ये वन फोर्थ कप म्हणजे पाव कप पाणी घालायचं आणि मध्यम आचेवरती हा गूळ पाण्यामध्ये वितळवून घ्यायचा. जर इथे तुम्ही साहित्याचं प्रमाण घेण्यासाठी घरातील कोणतीही एखादी वाटी वापरत असाल तर त्या वाटीने एक वाटी पूर्ण भरायला थोडासा गूळ कमी ठेवायचा आणि आणि ते गुळाचं प्रमाण तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. त्यासाठी त्याच वाटीने दीड कप पोहेही तुम्हाला घ्यायचे आहेत. तर इथे मी पूर्ण गूळ वितळवून घेतला आणि त्यानंतर पुन्हा दीड मिनिटं मध्यम आचेवरती अशा पद्धतीनेच मिक्स करून घेत राहायचं आहे. तर इथे पाक चेक करण्यासाठी काय करायचं, एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि जो आपण गुळाचा पाक केलाय तो पाण्यामध्ये घालायचा. जर पाक पाण्यामध्ये घातल्यानंतर तो पाण्यामध्ये मिक्स झाला तर समजून जायचं पाक तयार झाला नाहीये. आणि जर तयार केलेला पाक पाण्यामध्ये घातल्यानंतर तो पाण्यामध्ये मिक्स न होता त्याचा अशा पद्धतीने गोळा तयार झाला की समजून जायचं पाक आपला एकदम परफेक्ट तयार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पाकाचा पाण्यात घातल्यानंतर गोळा तयार झाला पाहिजे. तर इथे पाक एकदम परफेक्ट बनून तयार झालाय. पाक चेक करताना गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा. त्यानंतर आता याच्यामध्ये जे आपण पोहे भाजून घेतले होते ते घालायचे आणि मिक्स करून घ्यायचे. तर थोडे थोडे पोहे तुम्हाला इथे घालून मिक्स करून घ्यायचे आहेत आणि या ठिकाणीही गॅसचा फ्लेम पूर्णपणे लोच ठेवायचा आहे. पोहे तयार केलेल्या पाकामध्ये मिक्स करून छान एकजीव करून घेतले की आता याच्यामध्ये इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे भाजून त्याची सालं काढून मिक्सरला वाटून घेतले आहेत. ती शेंगदाण्याची पावडर यामध्ये घालायची. तर हे शेंगदाणे मी जाडसर वाटून घेतले आहेत, पूर्ण याची पावडर तयार केलेली नाहीये. आता ही शेंगदाण्याची पावडरही यामध्ये मिक्स करून छान एकजीव करून घ्यायची. तर इथे पोहे आणि शेंगदाण्याची पावडर पाकामध्ये छान एकसारखी मिक्स करून घेतली आहे. आता गॅस बंद करायचा आणि इथे मी एक मोठं ताट घेतलं, याला तुपानी किंवा तेलानी ग्रीस करून घ्यायचं. या ठिकाणी जर तुम्हाला ताट वापरायचं नसेल तर एखादा टीन किंवा पोळपाट वापरलं तरी चालेल. ताटाला तुपानी ग्रीस करून घेतलं की आता त्याच्यावरती आपण जे तयार करून घेतलेलं मिश्रण आहे ते काढून घ्यायचं. तयार करून घेतलेलं मिश्रण ताटावरती काढून घेतलं की हात थोडासा ओला करायचा आणि अशा पद्धतीने हे हाताने मध्यम जाडसर ठेवून पसरवून घ्यायचं.
तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे पसरवून घ्यायचं आहे आणि थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. त्यानंतर आता याच्यावरती हे हलकंसं गरम आहे तोपर्यंत सुरीने अशा पद्धतीने कट मारून घ्यायचे, म्हणजे हे थंड झाल्यानंतर याच्या वड्याही एकदम परफेक्ट आणि व्यवस्थित पडतात. आता याला अशा पद्धतीने सुरीने कट मारून झाले की हे पंधरा ते वीस मिनिटं पूर्णपणे थंड करून घ्यायचं. तर इथे मी वीस मिनिटं पूर्णपणे हे थंड करून घेतलंय. त्यानंतर एक सुरी घ्यायची आणि अशा पद्धतीने खालच्या बाजूने हे ताटापासून वेगळं करायचं. तर आपण ताटाला आधी तुपाने ग्रीस करून घेतलं होतं, त्यामुळे हे सहज आणि अलगद ताटापासून वेगळं होतं. आणि हे गरम असतानाच आपण याच्यावरती सुरीने कट मारून घेतले होते, त्यामुळे तुम्ही बघू शकता याच्या वड्याही किती मस्त आणि अगदी सहज पडतायत. आणि इथे आपली पोह्याची कुरकुरीत खुसखुशीत चिक्की बनवून तयार झाली आहे. ही चिक्की चवीला एकदम मस्त लागते. एक ते दीड महिना हवाबंद डब्यामध्ये मस्त टिकते आणि मुलांसाठीही खूप पौष्टिक आहे. त्यामुळे या संक्रांतीला ही पोह्याची चिक्की एकदा नक्की बनवून ट्राय करा, तुमच्या घरातल्या सर्वांना नक्की आवडेल. पाचवा पदार्थ बनवण्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता त्यामध्ये इथे मी एक मोठी वाटी गूळ चिरून घेतलाय, तो यामध्ये घालायचा. वजनी प्रमाणात हा गूळ दोनशे ग्रॅम आहे. या ठिकाणी तुम्ही कोणताही गूळ वापरू शकता. गूळ कढईमध्ये घातल्यानंतर आता मध्यम आचेवरती गूळ वितळवून घ्यायचा. तर इथे तुम्ही बघू शकता हळूहळू गूळ वितळायला सुरुवात झाली आहे. अशाच पद्धतीने मिक्स करत मध्यम आचेवरती हा गूळ पूर्णपणे वितळवून घ्यायचा. तर इथे तुम्ही बघू शकता गूळ पूर्णपणे वितळलाय आणि त्याच्यावरती अशा पद्धतीने फेस यायला लागलाय. आता आपण पाक तयार झाला आहे का ते चेक करूया. त्यासाठी एका वाटीमध्ये पाणी घेतलंय आणि तुम्ही बघू शकता पाक पाण्यात घातल्यानंतर तो पाण्यामध्ये मिक्स होत नाहीये, तर त्याचा गोळा तयार झालाय, म्हणजे आपला पाक एकदम परफेक्ट बनून तयार आहे. आता गॅस पूर्णपणे लो करायचा आणि याच्यामध्ये इथे मी शंभर ग्रॅम मुरमुरे घेतलेत ते घालायचे आणि या पाकामध्ये मिक्स करून घ्यायचे. मुरमुरे पाकामध्ये घालताना एकदम सगळे घालायचे नाहीत, थोडे थोडे मुरमुरे घालून ते मिक्स करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला आवडत असेल तर मुरमुऱ्यांसोबत तुम्ही या ठिकाणी भाजलेले शेंगदाणेही अर्धी वाटी घालू शकता, पण यामध्ये शेंगदाणे घालताना ते खलबत्त्यामध्ये थोडेसे जाडसर कुटून घ्यायचे आणि त्यानंतरच घालायचे. आता हे मुरमुरे पाकामध्ये मिक्स करून छान एकजीव करून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता मुरमुरे पाकामध्ये छान एकसारखे मिक्स झालेत. आता गॅस बंद करायचा आणि आपण याचे लाडू बनवून घेऊयात. त्यासाठी इथे मी एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतले, जे की मी हाताला लावणार आहे लाडू बांधताना. त्यानंतर थोडंसं पाणी हाताला लावायचं आणि चमच्याला जे मुरमुरे आणि गूळ चिकटला होता तो काढून घ्यायचा. त्यानंतर अशा पद्धतीने हाताला पाणी लावायचं आणि तुम्हाला जेवढ्या आकाराचे लाडू बनवायचे आहेत तेवढं मिश्रण हातामध्ये घ्यायचं आणि त्याचे अशा पद्धतीने लाडू बनवून घ्यायचे. आणि इथे तुम्ही बघू शकता अगदी सहज हे लाडू वळले जात आहेत आणि एकदम मस्त मुरमुऱ्याचा लाडू बनवून तयार झालाय. तर हे मुरमुऱ्याचे लाडूही मिश्रण गरम आहे तोपर्यंतच बनवून घ्यायचे आहेत. मिश्रण जर थंड झालं तर याचे लाडू बनवता येणार नाहीत. त्यासाठी हे मिश्रण तुम्हाला पुन्हा थोडंसं गरम करावं लागेल आणि त्यामुळे हे लाडू एकदम कडक होतील. तर अशा पद्धतीनेच हाताला थोडं थोडं थंड पाणी लावून या तयार केलेल्या सर्व मिश्रणाचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता सर्व मिश्रणाचे लाडू बनवून तयार झालेत. हे लाडूही खाण्यासाठी खूप पौष्टिक असतात. तुम्ही मुलांना रोज मधल्या वेळेत देऊ शकता किंवा सकाळी टिफिनसोबतही एक लाडू देऊ शकता. आणि हे लाडू दीड ते दोन महिने हवाबंद डब्यामध्ये छान राहतात. त्यामुळे यावेळी संक्रांतीला हे मुरमुऱ्याचे लाडू एकदा बनवून नक्की ट्राय करा. सहावा पदार्थ बनवण्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. आता त्यामध्ये इथे मी एक कप पांढरे तीळ घेतले आहेत ते घालायचे आणि मध्यम आचेवरती हलका सोनेरी रंग येईपर्यंत हे तीळ भाजून घ्यायचे. तर इथे हलका सोनेरी रंग येईपर्यंत तीळ छान भाजून घेतलेत. आता गॅस बंद करायचा आणि हे तीळ एका ताटामध्ये काढून पूर्णपणे थंड होऊ द्यायचे. तीळ थंड होत आहेत तोपर्यंत इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत. हे शेंगदाणे मी भाजून त्याची सालं काढून घेतली आहेत. आता हे शेंगदाणे मिक्सरला मिक्सर तीन ते चार वेळा पल्स मोडमध्ये फिरवत जाडसर वाटून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत म्हणजे मिक्सर बंद चालू करत हे शेंगदाणे मी हलके जाडसर ठेवून वाटून घेतले आहेत. आता हे वाटून घेतलेले शेंगदाणे एका भांड्यामध्ये काढायचे आणि त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये जे तीळ आपण भाजून थंड करून घेतले आहेत ते घालायचे. तीळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले की आता त्यातीलच दोन ते तीन चमचे तीळ मी एका वाटीमध्ये काढून घेणार आहे. हे तीळ आपण नंतर वापरणार आहोत. आता हे तीळही मिक्सर दोन ते तीन वेळा पल्स मोडमध्ये फिरवत म्हणजे बंद चालू करत जाडसर वाटून घ्यायचे. आणि इथे तुम्ही बघू शकता मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत हे तीळही मी अशा पद्धतीने वाटून घेतले आहेत. आता हे वाटून घेतलेले जे तीळ आहेत याच्यामध्ये इथे मी अर्धी वाटी गूळ घेतलाय तो घालायचा. तर इथे मी एक वाटी तिळासाठी अर्धी वाटी गूळ असं प्रमाण घेतलंय. आणि या ठिकाणी आपण कसल्याही प्रकारचा पाक न बनवता याचे आपण लाडू बनवणार आहोत. त्यानंतर याच्यामध्ये एक छोटा चमचा वेलची पावडर घालायची आणि एक मोठा चमचा तूप घेतलंय ते तूप घालायचं. आता हे सर्व पुन्हा एकदा मिक्सर चार ते पाच वेळा पल्स मोडमध्ये फिरवत वाटून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत हे सर्व वाटून घेतलं आहे. आता हे वाटून घेतलेलं मिश्रण एखाद्या मोठ्या परातीमध्ये, ताटामध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्येही काढून घेऊ शकता. मी इथे परात घेतली आहे. सर्व मिश्रण परातीमध्ये काढून घेतलं की आता याच्यामध्ये जे शेंगदाणे आपण आधी मिक्सरला जाडसर वाटून घेतले होते ते घालायचे आणि मिक्सरला वाटून घेताना आपण जे तीन चमचे तीळ बाजूला काढून ठेवले होते ते तीळही यामध्ये घालायचे. अख्खे तीळ थोडेसे यामध्ये अशा पद्धतीने घातले की लाडू जेव्हा बांधून होतात तेव्हा ते दिसायला खूप छान दिसतात.
त्यानंतर आता हे सर्व साहित्य अशा पद्धतीने हाताने एकसारखं मिक्स करून घ्यायचं. सर्व साहित्य एकसारखं मिक्स करून घेत असताना अशा पद्धतीने हाताने चोळून मिक्स करायचं आहे, म्हणजे गुळही सर्व मिश्रणात एकसारखा मिक्स होईल. तर इथे सर्व मिश्रण छान एकसारखं मिक्स करून झाले, याचा तुम्ही कलरही बघू शकता. आता आपण याचा लाडू तयार करून घेऊयात. त्यासाठी तयार करून घेतलेल्या मिश्रणातलं थोडंसं मिश्रण हातावरती घ्यायचं आणि अशा पद्धतीने एकाच हाताने दाबून त्याचा गोलाकार लाडू तयार करून घ्यायचा. आणि इथे तुम्ही बघू शकता कसल्याही प्रकारचा पाक न करता किती मस्त लाडू तयार झालाय. आता राहिलेल्या सर्व मिश्रणाचेही अशाच पद्धतीने लाडू बनवून घेऊयात. तर हे बिनपाकाचे तीळ शेंगदाण्याचे लाडू बनवायला एकदम सोपे आहेत, नवीन शिकणारेही अगदी सहज बनवू शकतील. आणि तसेच हे लाडू हवाबंद डब्यामध्ये अगदी दीड ते दोन महिने छान टिकतात आणि हे लाडू अगदी तोंडात टाकताच विरघळतील एवढे मौसूद तयार होतात. तर या संक्रांतीला तुम्हीही पाक न बनवता हे तीळ शेंगदाण्याचे लाडू नक्की बनवा. तर इथे आपले अगदी झटपट तयार होणारे, नवीन शिकणारेही अगदी सहज बनवू शकतील असे सहा प्रकारचे संक्रांतीसाठी स्पेशल पदार्थ बनवून तयार आहेत. हे सर्व पदार्थ थंडीच्या दिवसांमध्ये खाण्यासाठी एकदम पौष्टिक असतात. तसेच हे पदार्थ तुम्ही लहान मुलांनाही देऊ शकता, तीही अगदी आवडीने खातील. तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.